नमस्कार मित्रांनो, शाळा स्तरावरची एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये सध्या विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात अनेक नवनवीन उपक्रम, नवनवीन कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर या संदर्भात जो जी आर आलेला होता मित्रांनो, त्या जी आरच्या माध्यमातून शाळा स्तरावर वेगवेगळे उपक्रम किंवा काही कार्यक्रम आपण राबवलेले आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन केलेली आहे. त्यानंतर आपण शाळेमध्ये मित्रांनो तक्रार पेटी सुद्धा लावण्यात आलेली आहे प्रत्येक शाळेमध्ये. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात जे काही कायदे आहेत शाळेच्या दर्शनी भागावर लावलेले आहे आणि असे बरेचसे काही उपक्रम आपण राबवलेले आहे. तर मित्रांनो, शासनाकडून विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात न्यायालयाकडून एक महत्त्वाची समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या समितीमार्फत शाळा स्तरावर भेटी देणे सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे, वरिष्ठ स्तरावरून एक महत्त्वाची सूचना आलेली आहे आणि शाळा स्तरावर एक महत्त्वाचा रेकॉर्ड ठेवायचा आहे. तर ते जे रेकॉर्ड आहे मित्रांनो, ते असणार आहे अभ्यासगटांचे प्रवेश नोंदणी रजिस्टर. अभ्यासगटांचे प्रवेश नोंदणी रजिस्टर हे नेमकं काय असणार आहे, कशा पद्धतीचं ते तयार करायचं आहे आणि कसं ठेवायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात शाळा स्तरावर ठेवायचे महत्त्वाचे रेकॉर्ड, अभ्यासगटांचे प्रवेश नोंदणी रजिस्टर. वरिष्ठ स्तर स्तरावरून मित्रांनो तात्काळ सूचना आलेली आहे. हे जे रेकॉर्ड असणार आहे हे आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचं, कसं ठेवायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करू. बाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून राज्यातील शाळांमध्ये विविध उपक्रम, विविध कार्यक्रम सुरू आहे. त्या अंतर्गत आपण शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समिती सुद्धा नेमलेली आहे. आपण त्या तक्रारपेट्या वगैरे लावलेल्या आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आता न्यायालयीन जे काही टीम आहे, जे काही समिती आहे, त्यांच्या स्तरावरून काही शाळांच्या भेटी वगैरे सुरू आहे. तर या संदर्भात मित्रांनो, आमच्याकडे वरिष्ठ स्तरावरून एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे की विद्यार्थी सुरक्षेबाबत अभ्यासगटांचे प्रवेश रजिस्टर तयार करा म्हणून. तर मित्रांनो, हे विद्यार्थी सुरक्षेबाबत अभ्यासगटांचे प्रवेश रजिस्टर जे असणार आहे, नोंदवही जी असणार आहे, ती आपण कशा पद्धतीने तयार करायची याची माहिती मी आपल्याला देणार आहे. अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे मित्रांनो. रेकॉर्ड अगदी छोटं आणि साधं असणार आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा जी आर आला या संदर्भात जे काही आपण समिती वगैरे गठीत केली त्यावेळेस ही कुठलीही सूचना या पद्धतीची देण्यात आलेली नव्हती, परंतु आता हे देण्यात आलेली आहे. कारण शाळा स्तरावर समितीमार्फत त्या भेटी वगैरे सुरू आहे. तर आमच्याकडे आता या सूचना आलेल्या आहे आणि या पद्धतीचं रेकॉर्ड आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा, मी हे रेकॉर्ड तयार केलेलं आहे आणि हे कशा पद्धतीचं असणार आहे हे मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्या शाळा जिल्हा परिषदच्या बहुतेक शाळा या ग्रामीण भागातल्या आहे आणि ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी जे काही येणार आहे ते असणार आहे त्यांच्या घरचे किंवा त्यांचे पालक असणार आहे. तर मित्रांनो, शहरी भागामध्ये ज्या मोठ्या शाळा आहे त्यामध्ये बघा, प्रवेशद्वारावर एक एक व्यक्ती असतो आणि त्याकडे एक एक रजिस्टर किंवा एक वही असते आणि त्यामध्ये तो नोंदी घेत असतो. विद्यार्थ्यांना जो कोणी भेटायला येतो, त्याचे वडील असेल, आई असेल किंवा जे कोणी पालक असेल किंवा इतर कोणी असेल, तर त्या संदर्भात तिथे जे नोंद घेतले जाते त्याच पद्धतीचे हे नोंदवही असणार आहे आपल्या जिल्हा परिषद शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षेबाबत. तर यामध्ये कशा पद्धतीच्या नोंदी आपल्याला घ्याव्या लागणार आहे किंवा कशा पद्धतीच्या घेत घेतल्या जाणार आहे हे मी आपल्याला दाखवणार आहे. तर मी माझ्या शाळेवर मित्रांनो ही वही तयार करून घेतलेली आहे आणि आपल्यासाठी उपयोगात येईल असं हे रेकॉर्ड असणार आहे. तर बघा, विद्यार्थी सुरक्षेबाबत अभ्यासगटांचे प्रवेश नोंदवही म्हणून मी असं लिहून घेतलेलं आहे, वर माझ्या शाळेचा शिक्का मारून घेतलेला आहे आणि ही जी वही आहे ही प्रमाणितसुद्धा करून घेतलेली आहे. आता बघा, प्रत्यक्ष रेकॉर्ड अशा पद्धतीचं असणार आहे इथे. तर बघा, अभ्यासगटांचे प्रवेश नोंदवही सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे असणार आहे, वरिष्ठ स्तरावरून ही सूचना आत्ता आलेली आहे आणि यामध्ये ज्या काही मी नोंदी घेतलेल्या आहेत, तीन नोंदी मी करून घेतलेल्या आहे, या बॅक डेटमधल्या आहे. तर कारण अगोदर हे रेकॉर्ड असं तयार करण्यासंदर्भात कुठलीही सूचना नव्हती, ही आत्ता आलेली आहे. आणि जे काही टीम येणार आहे, शाळांवर भेटी वगैरे सुरू आहे, त्यांना दाखवण्यासाठी ही नोंदवही अत्यंत आवश्यक असणार आहे, हे रेकॉर्ड अत्यंत आवश्यक असणार आहे, अशा पद्धतीच्या सूचना आम्हाला देण्यात आलेल्या आहे. तर आपल्याकडे मित्रांनो काय स्थिती आहे या संदर्भात हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्याकडे जर हे रेकॉर्ड आपण तयार केलेलं असेल किंवा करायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तर बघा, रेकॉर्ड कशा पद्धतीचा असणार आहे, अभ्यासगटांचे प्रवेश नोंदवही सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अशा पद्धतीचं हे असणार आहे टायटल याचं. आणि बघा, यामध्ये जे कॉलम असणार आहे ते असणार आहे अनुक्रमांक, दिनांक, अभ्यास गटांचे नाव, म्हणजे जो कोणी भेटायला येणार आहे मित्रांनो त्याचं नाव इथे येणार आहे अभ्यासगटांचे नाव म्हणून. त्यानंतर अभ्यासगटाचा पत्ता व मोबाईल क्रमांक, त्यानंतर प्रवेशाची वेळ, तो ज्या वेळेस येणार आहे तो ती वेळ तिथे लिहायला लागणार आहे. त्यानंतर प्रवेशाचे कारण, कोणत्या कारणासाठी आलेलं आहे, ज्याला भेटायचे आहे त्याचे नाव म्हणजे त्या विद्यार्थ्याचं नाव इथे येणार आहे, ज्या विद्यार्थ्याला संबंधित व्यक्ती भेटायला आला. त्यानंतर विद्यार्थ्याचे सोबतचे नाते, त्यामुळे त्यानंतर निर्गमनाची वेळ म्हणून असणार आहे, त्यानंतर अभ्यासगटाची स्वाक्षरी. तर मित्रांनो इथे एक नवीन शब्दप्रयोग वापरण्यात आलेला आहे किंवा उपयोगात आलेला आहे अभ्यासगट म्हणून. तर विद्यार्थ्यांना जे भेटायला येणार आहे कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांचं ते भेटीचं रजिस्टर असणार आहे, ते नोंदवही असणार आहे मित्रांनो. हे सोप्या भाषेत सांगायचं तर बघा, मी यामध्ये काही तीन नोंदी करून घेतलेल्या आहे रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी बॅक डेटमध्ये, कारण अगोदर ही सूचना नव्हती त्यामुळे. तर बघा कशा पद्धतीने मी केलेलं आहे. जर आपल्याला आवडलं तर आपण कंटिन्यू करा मित्रांनो, नाहीतर आपण इथे सोडून देऊ शकता. परंतु हे रेकॉर्ड बहुतेक आपणाला सर्वांना तयार करायचं आहे. तर बघा इथे पहिल्या याच्यामध्ये दिनांक मी टाकून घेतलेला आहे चार सात दोन हजार पंचवीस आणि अभ्यासगटांचे नाव, एका पालकाचं नाव टाकून घेतलेलं आहे. मित्रांनो, आपल्या ग्रामीण स्तरावर जिल्हा परिषद शाळेला जर विद्यार्थ्याला भेटायसाठी कोणी आलं तर ते त्याच्या घरचेच असू शकतात को कुठल्या तरी छोट्या मोठ्या कारणाने. कारण मोठ्या शाळेमध्ये शहरी भागामध्ये जर विद्यार्थ्याला काही झालं, त्याची तब्येत वगैरे खराब झाली तर शाळा स्तरावरून आपल्याला कॉल वगैरे येतो, फोन येतो आणि आपण तिथे जातो. तर ती नोंद मग त्या प्रवेशद्वारावर घेतली जाते. परंतु जिल्हा परिषद शाळेत तसं काही नसते. विद्यार्थी असणार आहे ते एखाद्या कारणासाठी, छोट्या मोठ्या कारणासाठी ते येऊ शकतात. तर बघा मी नोंद कशी घेतलेली आहे. अभ्यासगटाचे नाव, एका पालकाचं नाव इथे टाकून घेतलेलं आहे अशोक बाबूराव कुमोटी म्हणून, त्याचा मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. दुसऱ्या रकाना टाकायचा होता, चुकीने इकडे आला. त्यानंतर बघा अभ्यासगटाचा पत्ता व मोबाईल क्रमांक, इथे त्याचा पत्ता आणि मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रवेशाची वेळ, तो शाळेमध्ये ज्या वेळेवर आला ती वेळ इथे एक्झॅक्टली टाकायची आहे. तर बघा दिनांक इकडे आलेलीच आहे. तर प्रवेशाची वेळ मी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे टाकलेली आहे. प्रवेशाचे कारण आता इथे बघा ग्रामीण भागामध्ये आपल्या छोट्या मोठ्या कारणासाठी कुठल्या तरी ते येऊ शकतात. तर बघा पाल्याला घेऊन जाण्यासाठी तात्काळ गावाकडे जायचे असल्याने असं स्पष्ट तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्याला भेटायचे आहे त्या विद्यार्थ्याचे नाव, त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याशी नाते, मुलगा आणि निर्गमनाची वेळ म्हणजे तो कधी गेला, आला कधी आणि गेला कधी. तर बघा निर्गमनाची वेळ एक वाजून पाच मिनिटं म्हणजे जवळपास पंधरा ते वीस मिनिटं तो थांबलेला होता. अभ्यासगटाची स्वाक्षरी, त्याची स्वाक्षरी इथे घेऊन घ्यायची आहे आणि खाली मित्रांनो मी शिक्का मारून मुख्याध्यापक म्हणून माझी स्वाक्षरी केलेली आहे. दुसरी एक नोंद घेतलेली आहे मित्रांनो इथे बघा चोवीस सात दोन हजार पंचवीसची सौ रेखा शांताराम कुमोटी म्हणून मुक्काम तोयागोंदी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. मोबाईल क्रमांक इथे टाकून घेतलेला आहे. इथे जे प्रवेशाची वेळ होती ती टाकून घेतली आहे अकरा पंचवीसची आणि इथे जे कारण आहे विद्यार्थी विसरलेले पाठ्यपुस्तक देण्यासाठी. तर ग्रामीण भागात मित्रांनो छोट्या मोठ्या कारणासाठीच ते पालक येणार आहे किंवा त्या विद्यार्थ्याला भेटायला कोणी येणार आहे. तर त्या विद्यार्थ्याचं नाव इथे येणार आहे, नातं इथे मुलगा म्हणून आलेला आहे आणि निर्गमनाची वेळ अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी, अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी ती व्यक्ती आली आणि अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ती गेली. त्यांची स्वाक्षरी आणि खाली मुख्याध्यापक म्हणून आपली स्वाक्षरी. तिसरी एक नोंद घेतलेली आहे मित्रांनो मी इथे बघा.
अकरा आठ दोन हजार पंचवीसची ईश्वर बारीकराव किरंगे म्हणून आहे अभ्यासगटाचं नाव. पत्ता तोच येणार आहे, मोबाईल क्रमांक टाकून घेतलेला आहे. आगमन म्हणजे प्रवेशाची जी वेळ आहे ती टाकली बारा पंचावन्न वाजता. आणि इथे कारण बघा, घराची चाबी देण्यासाठी बाहेरगावी जात असल्यामुळे. तर मित्रांनो, ग्रामीण भागाच्या हिशोबाने इथे मी सर्व हे कारणे इथे टाकलेले आहे. आमच्याकडे जनरली याच कारणासाठी जर पालक आले तर येतात विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी. तर त्या विद्यार्थ्याचं नाव इथे आलेलं आहे आणि ते किती वाजता गेले, निर्गमनाची वेळ इथे आलेली आहे, त्यांची स्वाक्षरी आणि मुख्याध्यापकाची सही. तर अशा पद्धतीचं मित्र मित्रांनो हे रेकॉर्ड आहे. अत्यंत साधं सोपं रेकॉर्ड आहे, परंतु विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं हे रेकॉर्ड आहे मित्रांनो. आणि वरिष्ठ स्तरावरून आम्हाला तात्काळ सूचना आलेल्या आहे हे रेकॉर्ड तयार करण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याकडे जर अजूनपर्यंत या सूचना आलेल्या नसतील तर लवकरच येणार आहे आणि या पद्धतीने आपण हे रेकॉर्ड तयार करून घेऊ शकता. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ विद्यार्थी सुरक्षेबाबत आपण जाणून घेतलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.